shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी योगेश बकाल. शेतकऱ्यांनी चक्क विमानाने आणली गाय. पिंपळे खालसा रवींद्र धुमाळ या शेतकऱ्यांनी अडीच लाखाची गाय आणली आहे आणि ही गाय चक्क विमानाने आणलेली आहे आणि ती सर्वत्र Facebook, WhatsApp, YouTube YouTube Twitter आणि इंस्टाग्राम अशा विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून आज चर्चेचा विषय बनलेला आहे. गेली काही दिवसापासून बैलगाडा शर्यती सुरू झाल्यापासून बैलांना लाखो रुपयाची किंमत मिळत आहे. अशातच सोन्याचा शिंग झालेला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात एक शेतकऱ्यांनी अडीच लाख रुपयाची गाय खरेदी करून विमानाने आणलेली आहे. हा एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे आणि हा एक मुद्दा झालेला आहे. मित्रांनो, गाय गायची पुणे जिल्ह्यात सर्वत्र चर्चा रंगलेली आहे. ही गीर जातीची गाय आहे, सर्वाधिक दूध देणारी गाय आहे. पिंपळे खालसा येथील रवींद्र शांताराम धुमाळ या शेतकऱ्याचं नाव आहे. या शेतकऱ्याला गौरक्षणाची खूप आवड आहे आणि ही आवड असल्याने त्यांच्याकडे यापूर्वी भरपूर अशा गायी आहे. अनेक ठिकाणी त्यां त्यांच्या शेतकऱ्याशी गौशाळेशी चांगला संबंध आहे, त्यांचा चांगला संपर्कसुद्धा आहे. गुजरातमधील एकाकडे सुवर्ण गीर जातीचा गाय आहे. ही गाय एका वेळेस पंधरा लिटर दूध देते अशी माहिती त्यांना त्यांच्या मित्राने दिली आणि ती माहिती ही गाय विक्री आहे अशी माहिती मित्राकडून मिळाली. मित्रां मित्राने धुमाळ यांना गायचे फोटो पाठवले. फोटो पाहता धुमाळ यांनी गाय आ आवडली. धुमाळ यांना गाय आवडली व त्यांनी लगेच गुजरात गाठले. मित्रांनो, धुमाळ यांनी अडीच लाख रुपये देऊ केले आणि गाय विका विमानाने लोहगाव विमानतळ येथे विमानाने गाय उतरवली. पहा मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये लोहगाव जे विमानतळ आहे आपलं, त्या विमानतळावर या शेतकऱ्यांनी गाय उतरवली आणि विमानतळापासून खाजगी वाहनाने गाय ही आणली. ही गाय आपल्या घरी नेली आणि घरी आणल्याच्या नंतर तिची पूजा वगैरे केली आणि पूजा वगैरे केल्याच्या नंतर गाय पाहण्यासाठी तिथे अनेक ह अनेका अनेक म्हणजे बगे बगे होते, समजा पाहणारे होते, त्यांनी अशी गर्दी केली. मित्रांनो, गाय घरी आणली. ही गाय घरी येताच अनेक अनेकांनी घरी गाय पाहण्यासाठी गर्दी केली. दुसऱ्या दिवशी गायीने गोंडस वासराला जन्म दिला आणि <clears throat> दिला. आता गाईच्या दुधापासून धुमाळ यांना उत्पन्न देखील सुरू होणार आहे. मात्र शिरूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या गायीची चर्चा सुरू आहे. व्हॉट्सअप, फेसबुकवरती सर्वांना गायीची चर्चा सुरू झालेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या शेतकऱ्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण की मित्रांनो, एक टाइम माणसाला सुद्धा काही शेतकऱ्यांनी सुद्धा अजून विमानाने प्रवास केलेला नसेल, पण ह्या शेतकऱ्यांनी गाईला चक्क गाईला विमानाने फिरवून आणलेलं आहे आणि हे एक कुठंतरी त्याची गाईचं भाग्य आणि ह्या शेतकऱ्याची जम्याची बाजू म्हणता येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने गाईचं जे भाग्य आहे हे खरोखर विमानाने फिरण्याचं भाग्य ह्या गाईला क्वचित एखाद्याच गाईला मिळालं आणि हे भाग्य ह्या गाईला मिळालं आणि त्या गाईनं एक गोंडस वासरूसुद्धा दिलेलं आहे आणि ते वासरूसुद्धा खूप छान आहे. आणि अशा पद्धतीने ह्या गाईची कथा आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.